प्रतीप चंद्र लेखे व वर्धिष्व विष्णू वंदिता शहा सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. अखंड स्वराज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता, राष्ट्रमाता, स्वराज्य माता मा जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं कसं जगावं आणि कसं लढावं, पण देशासाठी आणि जन्मासाठी कसं मरावं हे ज्या राजाने दाखवून दिलं तो राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. प्रथमतः मी या तिघांनाही त्रिवार अभिवादन करते. मी शिवकन्या कुमारी श्रावणी सुधीर पाटील येथे जमलेल्या तमाम मर्द मावळ्यांना मानाचा मुजरा करून माझ्या वक्तव्यास सुरुवात करते. का जगतोय हा मराठा मुकाट्याने? का जगतोय हा मराठा मुकाट्याने? क्रांतीची आग आता लवताना दिसत नाही आणि हीच क्रांतीची आग लावणारी मशाल माननीय मनोजदादा जरांगे पाटील बोरीसावरगाव येथे घेऊन येत आहेत. माझा सरकारला एक मोठा प्रश्न आहे. माझा सरकारला एक मोठा प्रश्न आहे. आम्ही मराठ्यांच्या पोटी जन्माला येऊन कोणती चूक केली आहे का? सांगा ना, मराठ्यांच्या पोटी जन्माला येऊन आम्ही कोणती चूक केली आहे का? इतरांच्या मुलांनी मात्र मोठी मोठी स्वप्न बघायची आणि मराठ्यांच्या शेतकऱ्यांच्या मुलांनी मात्र स्वप्न बघणंच सोडून द्यायची. हा कुठला अत्याचार? येथे जमलेला माझा एक मराठा, जमलेला माझा नेक मराठा, जमलेला माझा लाख मराठा आणि आज तर येथे जमलेला माझा कोटी कोटी मराठा बांधव. शिवरायांनी स्थापन केलेले स्वराज्य, कल्याणकारी राज्य कुठे गेले? देणार आहोत, देणार आहोत अशी भूमिका बजावणाऱ्या मराठा समाजावर आज घेण्याची वेळ आली. शिवरायांनी निर्माण केलेल्या स्वराज्यात मुळी राज्य कोणाचे तेच कळेनासे झाले. आणि आज तर या जातीपातीच्या युगात मराठ्यांची वणवण फरफट झालेली दिसून येत आहे आणि त्यासाठीच मनोजदादा जरांगे पाटलांनी एवढा मोठा त्याग केला आणि त्यासाठीच भरवली गेली ही आज त्यांची सभा. आणि या मराठा आरक्षणासाठी सर्वजण एकजुटीने लढताना पाहून खरोखरच मला खूप अभिमान वाटत आहे मी मराठी असल्याचा. बोला, एक मराठा,
लाख मराठा.
मराठा म्हणलं की म्हणलं जातं, मराठा म्हणजे काय? मराठा म्हणजे काय? तर श्रीमंती, जमीनदार. अहो पण जमीनदार असलेल्या मराठ्यांकडे आता जमीनच उरलेली नाहीये. या शेतकऱ्यांकडे जमीनच राहिलेली नाहीये. अहो माझा शेतकरी बाप इथं ढसाढसा रडतोय, माझा शेतकरी बाप इथं ढसाढसा रडतोय, पण सरकार तुम्ही त्याच्या रडण्याला किंमत देत नाही, तुम्ही त्याच्यावर होणाऱ्या अत्याचाराला किंमत देत नाही. पण लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, मराठ्यांचे वाघ आता रस्त्यावर उतरलेत. अरे सरकार मायबाप, तू आता मराठ्यांच्या वाघाच्या जबड्यात हात घातलाय, आता तो मोडेल पण वाकणार नाही, अशी आम्हा मराठ्यांची जात आहे. बोला, एक मराठा. नेमकं चाललंय तरी काय? नेमकं चाललंय तरी काय? आम्ही कोणती भीक मागत नाहीये ना आम्ही कोणती दया मागतोय. आम्ही आमचा हक्काचा अधिकार मागतोय आणि तो आम्हाला मिळालाच पाहिजे.
आज आम्हाला 90% गुण मिळून सुद्धा आमचा MBBS ला नंबर लागू शकत नाही. का? कारण आरक्षण नाही. हा कुठला अत्याचार? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस आरक्षणाचे नियम लागू केले, ज्यावेळेस आरक्षण लागू केलं, त्यावेळेस ते खऱ्या अर्थाने योग्य होतं. का? कारण जी विकासाची गंगा वाहत होती, या विकासाच्या गंगेत कित्येक समाज हा विकासाच्या मागे राहिला होता, तोही या विकासाच्या प्रवाहात यावा, त्यांनाही अनेक योजनांचा लाभ मिळावा म्हणून हे आरक्षण काढलं गेलं. परंतु जर आज आपण आजची परिस्थिती पाहिली तर या विकासाच्या प्रवाहात सर्वात मागे जर कोणी राहिला असेल तर तो आपला मराठा समाज. आणि म्हणूनच मनोजदादांनी एवढा मोठा त्याग केला. अंधाराला घाबरत नाही, आभाळाची साथ आहे. अंधाराला घाबरत नाही, आभाळाची साथ आहे. कोणापुढे वाकणार नाही. मी मराठ्यांची जात आहे, मी मराठ्यांची जात आहे. बोला एक मराठा,
लाख मराठा.
माझ्या महाराष्ट्राला, माझ्या स्वराज्याला असा काय कलंक लागला आणि अशी काय नजर लागली की ज्या महिला आपल्या हक्कासाठी रस्त्यावरती उतरल्या होत्या त्यांच्यावर लाठीचार्ज करण्यात आला. असं काय झालं की त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या? अहो, हा तोच महाराष्ट्र आहे, हा तोच महाराष्ट्र आहे ज्या काळात छत्रपती शिवाजी महाराज विरोधकांच्या स्त्रियांचा सुद्धा चोळी बांगड्यांनी सन्मान करत होते, त्यांना आईचा मान देत होते. आणि ज्यावेळेस स्त्रिया रस्त्यावरती लढण्यासाठी उतरत त्यावेळेस ते युद्ध जागीच थांबवलं जात होतं. का? कारण स्त्रिया समोर आहेत आणि स्त्रियांचा आदर सन्मान हा झालाच पाहिजे. आणि इथं आम्ही आमच्या हक्कासाठी लढून सुद्धा आमच्यावर लाठीचार्ज झाला, ही सगळ्यात मोठी लज्जास्पद बाब आहे. हा कुठला अत्याचार? वारे तुम्ही विचारवंत. आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय. आम्ही कोणती भीक मागत नाहीये ना आम्ही कोणती दया मागतोय. आम्ही तुमचे पैसे मागत नाहीये ना तुमचे बंगले मागत नाहीये. आम्ही आमचा हक्काचा अधिकार मागतोय, हक्काचा अधिकार, आणि तो आम्ही घेऊन राहणारच. पाणी आलंय हातापायापर्यंत, पाणी आलंय गळ्यापर्यंत, आता तुला हातपाय हलवलेच पाहिजे. अरे ओ मर्द मावळ्यांनो, आता तुम्हाला लढलंच पाहिजे. अरे तोंड दाबलं जातंय तुझं, तोंड दाबलं जातंय तुझं, मार मिळतोय बुक्याने, म्हणूनच का काढले होते तू 57 मोर्चे मुक्याने? पेटल्याशिवाय तलवार तुझी यांना जाग येणार नाही, पेटल्याशिवाय तलवार तुझी यांना जाग येणार नाही, आणि रस्त्यावर उतरल्याशिवाय शासन आपल्याला न्याय देणार नाही. म्हणूनच यांच्याच नाकावर टिचून आता तुम्हाला लढलंच पाहिजे. अरे ओ मर्द मावळ्यांनो, आता तुम्हाला लढलंच पाहिजे, लढलंच पाहिजे आणि लढलंच पाहिजे. आणि आता ते आपण आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत लढणार. लढणार ना हे मर्द मावळे, लढणार ना? आता आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय आणि आता हे वादळ पेटले, त्यामुळे सरकार मायबाप तुम्ही मुकाट्याने आमच्या सगळ्या मागण्या मान्य करा, तेही सरसकट, कोणतेही कायदे किंवा कोणतेही तत्वामध्ये आणू देऊ नका. कारण जर आता हे वादळ पेटले आणि त्यामुळे तुम्ही सगळे मागण्या मान्य करा, तेही सरसकट. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की समता बंधुता हीच घटनेत असली पाहिजे. मग कुठे आहे समता? कुठे आहे आम्हाला आरक्षण? कुठे आहे आम्हाला संरक्षण?
छत्रपती शिवाजी महाराज हे जगामध्ये असे एकच राजे होते जो की वीर होता, शूर होता, पण त्याहूनही जास्त चारित्र्यवान होता. चारित्र्यवान म्हणजे काय हो? तर परत स्त्रियांचा आदर करणारा राजा. बोला एक मराठा,
लाख मराठा.
धन्यवाद.
या ठिकाणी.